Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
गेल्या महिन्यातील अतिवृष्टी व महापुरामुळे मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्पाच्या कुशीत वसलेले हसनाळ, मारजवाडी व रावणगाव या गावांना प्रचंड फटका बसला. घरे, शेती, जनावरे व संसारोपयोगी साहित्य वाहून जाऊन गावातील नागरिकांवर मोठे संकट ओढवले. मानवतेची जबाबदारी ओळखत मिलिंद विद्यालय कुंडलवाडीच्या 10वी 1996 बॅचच्या बालमित्रांनी पूरग्रस्त बांधवांना आधार देत 300 चादरींचे वाटप केले. रविवारी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन हा उपक्रम राबवण्यात आला. ज्ञानेश्वर गायकवाड, उमाकांत शिवशेट्टे, धर्मपुरी यन्नावार, सचिन तुंगेनवार यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून उपक्रम यशस्वी झाला. राजेश्वर कोलंबरे, साजिद शेख, विजय दिडे, स्मिता ठक्कुरवार, शोभा कासेवाड, देवराव दिंडे, फयाज शेख यांच्या परिश्रमांनी कार्यक्रम यशस्वी झाला. किरण हमंद, भूषण देशपांडे, बालाजी यमेकर, नितीन कोयलवार, सामाजिक कार्यकर्ते अब्दुल्ला पटेल, दिनेश कत्तुरवार, मारुती कदम, विशाल कंधारकर, निळकंठ दरपुरे, गणेश रापेल्लीवार, नंदावनी कोटलावार, रेखा कोत्तावार, मारुती शिवशेट्टे, गणेश उतरवार, सायलू तोंदुलवार, भूषण इंदुरकर, एजाज शेख, राजेश सोमावार, सयाराम बॅगलवार, बळीराम जामदार व शंकर कुर्णापल्ले यांचे मोलाचे सहकार्यही उपक्रमाच्या यशात महत्त्वाचे ठरले.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.